नमस्कार मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव हृत्सम द्वादशम हिंदकेसरी बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर नक्की मैदानात आहे की नाही, पळणार आहे की नाही, जर पळणार असल्यास नक्की कोणत्या मैदानात. तर भावांनो, झालं काय, आज मौजे जोगवाडीचं मैदान, या मैदानामध्ये आपल्याला अजूनपर्यंत बकासूर दिसत नाही. पण बकासूरच्या नावाने दोन चिठ्ठ्या होत्या, तुम्ही बघितल्या असणार. तर मग चिठ्ठ्या आहेत तर बकासूर का दिसत नाही? तर भावांनो, त्यांच्या दावणीतीलच एक साम्राज्य आणि बबनराव हे पलताना दिसणार आहेत. त्या ज्या चिठ्ठ्या नोंदवल्यात मौजे जोगवाडी मैदानामध्ये साम्राज्य आणि बबनराव हे पलताना दिसतील. मग बकासूर का नाही तिथे? तर भावांनो, मौजे जोगवाडी मैदानात बकासूर पळणार नाही अशी अपडेट आलेली आहे. तर मग पळणार कुठल्या मैदानात? आज कोणतं मैदान आहे? दुसरं लाईव्ह प्रक्षेपण काही दिसत नाही. तर भावांनो, बकासूर आज 100% पळतोय तर तो कुठं? मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, काल खरी अशी अपडेट होती की उद्याचं नियोजन चालू आहे मैदानाचं. तर हा एकच मैदान समजलं होतं जोगवाडी मैदान, त्यामुळे असं वाटलं होतं जोगवाडी मैदानातच पळेल. पण अजून एक मैदान आहे, तो म्हणजे एक दुसा एक बैल. एक दुसा एक बैल कुठे मैदान आहे? तर मौजे पुजारवाडी. मौजे पुजारवाडीला आपला बकासूर दाखल झालेला आहे. तिकडे एक दुसरा बैल पैरा असणार आहे, पैऱ्याचं नाव नाही माहिती. काल खरं तर नियोजन चालू होतं, पण आता असं नियोजन झालेलं आहे मौजे पुजारवाडी एक दुसरा एक बैल मैदानात आपला बकासूर 100% पलताना दिसेल आणि पैरा असेल दुसरा बैल, नवीनच चेहरा असेल. तर तिथे लाईव्ह अजूनपर्यंत दिसत नाही मैदान, पण थोड्या वेळात लाईव्ह काहीतरी अपडेट येईल. पण पुजारवाडी मैदानात आपला बकासूर दाखल झालेला आहे एक दुसरा एक बैल मैदानात. तर तो मैदान गाजवेल तिकडे पुजारवाडीला आणि बबनराव आणि साम्राज्य जोगवाडी मैदान गाजवेल. धन्यवाद भावांनो.